निवडणुका या लोकशाहीच्या प्रक्रियेमधला लोकप्रबोधनाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि घटक आहे. निवडणुकीमध्ये आपले विचार लोकांच्या समोर ठेवताना लोकप्रबोधन घडलं पाहिजे आणि लोकशाहीतला मतदार हा बौद्धिकदृष्ट्या अधिक उंचीवर गेला पाहिजे, ज्ञानी झाला पाहिजे किंवा त्याला देशातल्या सर्व घटना माहीत असल्या पाहिजे आणि लोकशिक्षण घडलं पाहिजे, अशी भावना अनेक ठिकाणी मला वाचायला मिळाली किंवा अनेकांच्या भाषणातून जुन्या काळामध्ये अशी मोठमोठी वाक्य मी स्वतः ऐकलेली आहेत. लोकशाहीमध्ये निवडणुका हा केवळ लोकशाहीचा उत्सव असतो, लोकशाहीची जत्रा असते असं म्हणून चालत नसतं, तर त्याच्यामध्ये जबाबदारीनं निवडणुकीच्या काळामध्ये लोकशिक्षण घडवणं हेही महत्त्वाचं असतं. आज हे लोकशिक्षण संपलेलं आहे. लोकशिक्षणावर कुणीही बोलायला, कोणताही राजकीय पक्ष बोलायला तयार नाही. त्यापेक्षा निवडणुकीमध्ये जातीय समीकरणाची गणितं जुळवणे हेच लोकशाहीतल्या या निवडणुकीचा सर्वात मोठा भाग झालेला आहे. आणि महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये तर यावेळी पहिल्यांदाच जातीच्या समीकरणावरच मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याच्या निवडणुकांचा प्रचार किंवा प्रचाराची वाटचाल सुरू आहे. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये 8 लोकसभा मतदारसंघ येतात आणि ह्या आठही लोकसभा मतदारसंघातले उमेदवार महायुतीचे, महाविकास आघाडीचे आणि वंचित बहुजन आघाडीचे या सगळ्यांचे उमेदवार ठरलेले आहेत. आणि मराठवाड्याच्या निवडणुकीतला रंग आता चांगलाच भरलाय किंवा प्रचाराला जोरदारपणे धूमधडाक्यामध्ये सुरुवात वगैरे झालेली आहे. प्रचाराची ही सुरुवात होताना किंवा प्रचार मध्यात पोचला असताना कुठेही आपल्याला प्रचाराची वैचारिक पातळी कायमस्वरूपी टिकवून पुढे जाताना कुठला उमेदवार किंवा एखादा राजकीय पक्ष दिसत नाही. शाहू फुले आंबेडकरांची भाषा करणारी मंडळी सुद्धा प्रचारामध्ये जातीची गणितं मांडायला लागतात तेव्हा दुःख वाटतं. आपण यापेक्षा दुसरं काहीच करू शकत नाही म्हणून केवळ दुःख वाटतं. पण मराठवाड्यातल्या आठही मतदारसंघामध्ये जातीचं गणित आता इतकं मजबूत झालेलं आहे की सरळ सरळ महाविकास आघाडीच्या बाजूनं काही विशिष्ट जाती आणि महायुतीच्या बाजूनं काही विशिष्ट जाती असं परफेक्ट गणित मराठवाड्यामध्ये बसलेलं आहे. त्यातही मनोजदादा जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळे मराठवाड्यामध्ये एक नवीन जातीची गणितं जुळलेली आहेत आणि याची त्याला मदत, त्याची त्याला मदत अशा प्रकारची भूमिका मराठवाड्यामध्ये दिसते आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये 8 लोकसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, लातूर आणि धाराशिव अशा या 8ही मतदारसंघामध्ये जवळपास 24 उमेदवार आता आपल्या प्रचाराची सुरुवात जोरदारपणे करत आहेत. अनेकांनी तर प्रचाराच्या 2-2 फेऱ्यासुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये पूर्ण केलेल्या आहेत. परंतु या 24 उमेदवारांचा जो प्रचाराचा भर आहे, हा प्रचाराचा जो भर आहे हा जातीय समीकरणं जुळवण्याच्या थाटातला किंवा धाटणीतलाच असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला इथं नमूद करतो की 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित फॅक्टरनं बराच म्हणजे बरीच मतं मिळवली होती. मतांच्या टक्केवारीमध्ये वोटशेअरिंग त्यांचं चांगलं होतं. वंचितमुळे अनेकांना गुलाल उधळता आला, अनेकांना पराभव चाकावा लागला. अशी परिस्थिती 2019च्या निवडणुकीमध्ये होती. परंतु मराठवाड्यामध्ये किमान मराठवाड्यातल्या या 8 जागेवर वंचितचा काही प्रभाव आहे का, या प्रश्नाच्या उत्तरादाखल शोध घेण्याचा आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा या आठही मतदारसंघामध्ये वंचित फॅक्टर चालत नाही यावेळेला असं साधारणपणे दिसून येत आहे. आणि वंचित फॅक्टरपेक्षा सुद्धा एक नवच फॅक्टर यावेळेला मराठवाड्यामध्ये काम करत आहे आणि त्या फॅक्टरचं नाव आहे जरांगे फॅक्टर. आपण सगळ्यांनी हे ऐकलंही असेल. जरांगे फॅक्टरला आणखीन एक दोन समाज जुडलेले आहेत मित्रांनो, आणि त्यामुळं समीकरण आता बदलत आहेत. झालंय काय मराठवाड्यामध्ये, मराठा जो की मोठ्या संख्येमध्ये आहे, पर्सेंटेजमध्ये मराठवाड्यामध्ये जास्त आहे, तसा तो महाराष्ट्रात आहे, पण मराठवाड्याचा आज मी बोलतोय तर मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यामध्ये जवळपास 24% इतका मराठा येतो. आता मग काही जिल्ह्यामध्ये तर 30%, 32%, 34% जातो. तर सरासरी या ज्या सगळ्या मराठवाड्याच्या 8 जिल्ह्याची आहे ही सरासरी 24% ते 24%, 23 ते 24% मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये मराठा समाज आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे हा समाज एकवटला आहे. गंमत काय झाली मित्रांनो, गेल्या वेळेला वंचित सोबत असलेला मुस्लिम समाज किंवा मुस्लिम बांधव या वेळेला वंचित बरोबर नाही, तर हा मुस्लिम बांधव मराठवाड्यातला हा मनोज जरांगे पाटलांबरोबर म्हणजे मराठा समाजाबरोबर एकत्र येताना या निवडणुकीमध्ये दिसून येतोय. आणि त्याही पुढे जाऊन ज्या बाजूला मराठा, ज्या बाजूला मुस्लिम, त्याच बाजूला मराठवाड्यातला दलित समाज जो पर्सेंटेजमध्ये 17 ते 18% इतका येतोय, हा दलित समाज मनोज जरांगे पाटलांच्या या मराठा मुस्लिम युतीमध्ये जाताना आपल्याला दिसतोय. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये मराठा, मुस्लिम आणि दलित हा या समाजाचा एक ग्रुप झालेला आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचा जो जुना पॅटर्न आहे, माधव पॅटर्न, माळी धनगर बंजारी, हे एका बाजूला मराठवाड्यामध्ये येताना दिसत आहेत. आणि महायुतीची आणि महाविकास आघाडीची लढत मराठवाड्यामध्ये जरी असली तर खरी म्हणजे लढत आता मराठा मुस्लिम दलित विरुद्ध माळी धनगर बंजारी अशा पद्धतीची दुर्दैवी लढत, मी ह्या लढतीला दुर्दैवी असा शब्दप्रयोग करतो, महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि केवळ जातीचा प्रचार महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघामध्ये होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे झालंय काय मित्रांनो, याचा कोणाला फटका बसलाय आणि कोणाला फायदा झालाय हेही मी आपल्याला सांगतो की मी हे पूर्वीच सांगितलं की वंचितचा 2019 सारखा प्रभाव अजिबात नाही. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं मराठवाड्यातला मराठा समाज खूप प्रमाणामध्ये एकवटला आहे. अगदी 70-75% हा समाज पूर्णपणे एकवटलेला आपल्याला बघायला मिळतो. आणि पारंपरिक भारतीय जनता पार्टीच्या विरोधातली जी मुस्लिम मते होती, ही मुस्लिम मतं सुद्धा आता जरांगे पाटील ज्या बाजूनं त्या बाजूनं झुकलेली आपल्याला बघायला मिळतात. गंमत अशी झाली की या नव्या फॅक्टरमुळं, हे नवीन जो फॅक्टर निर्माण झाला आहे मराठवाड्यामध्ये, या नव्या फॅक्टरमुळं मराठवाड्यातल्या चार लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या 4 उमेदवारांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. ते कोणते 4 उमेदवार आहेत किंवा ते कोणते 4 मतदारसंघ आहेत ते मी आपल्याला सांगतोय. धाराशिव, जिथे अजित पवारांचे उमेदवार अर्चना राणा जगजित सिंग पाटील आहेत, हा मतदारसंघ मनोज जरांगे पाटलांच्या फॅक्टरमुळे धोक्यात आलेला आहे. सुधाकर शृंगारे जे लातूरचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीच्या या उमेदवाराचं भवितव्य सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या या नव्या फॅक्टरमुळे धोक्यात आलेलं आहे. प्रताप पाटील चिखलीकर नांदेड, अत्यंत महत्त्वाची घटना आहे. नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर जे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, त्यांनाच पुन्हा भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आहे, तर त्यांचं भवितव्य सुद्धा जरांगे फॅक्टरमुळे धोक्यात आलं आहे. आणि चौथे आहेत महादेव जानकर.
मोठे नेते आहेत, त्यांच्या राज्यात त्यांच्या नावाची मोठी चर्चा असते, पण परभणीमध्ये मराठा मुस्लिम दलित या नव्यानेच निर्माण झालेल्या युतीमुळं महादेव जानकरांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. तर फायदा कोणाचा होतोय बघा, इकडे तिथे त्यांच्या विरोधात एकदम फायदा कोणाचा होतोय. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकरांचा फायदा होताना दिसतोय, लातूरमधून डॉक्टर शिवाजी काळगे यांचा फायदा होताना दिसतोय, नांदेडमधून वसंत चव्हाण यांचा फायदा होताना दिसतोय, तर परभणीमधून बंडू जाधव यांचा फायदा होताना दिसतोय. हे झाले 8 पैकी 4 मतदारसंघ. बाकीच्या 4 मतदारसंघाचं काय असाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो. बाकीच्या चारही मतदारसंघामध्ये आज तारखेला काटेकी टक्कर आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बीडला पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये काटेकी टक्कर सुरू आहे. संभाजीनगरला खैरे आणि संदीपान भुमरे आणि इम्तियाज जलील या तिघांच्या मध्ये काटेकी टक्कर सुरू आहे. तर हिंगोलीमध्ये बाबुराव कोहाळीकर आणि नागेश पाटील यांच्यामध्ये सध्या काटेकी टक्कर आहे आणि जालन्यामध्ये रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यामध्ये काटेकी टक्कर सध्या सुरू आहे. या 4 मतदारसंघाचं भवितव्य अजून स्पष्टपणानं समोर आलेलं नाही. प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला ते आता लक्षात येईल की या 4 मतदारसंघाची काय परिस्थिती आहे. परंतु जरांगे फॅक्टरचा फायदा महाविकास आघाडीला मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता या सगळ्या घटनावरून दिसू लागलेली आहे. किमान जरांगे फॅक्टरचा फायदा मराठवाड्यातल्या सर्वाधिक जागेवर होताना दिसतो आहे, तर महायुतीला मात्र जरांगे पाटील फॅक्टरचा खूप मोठा झटका या 2024च्या निवडणुकीमध्ये बसतानाचं चित्र समोर येत आहे. मित्रांनो, मी मोठ्या कौतुकानं कोणाचा फायदा होणार कोणाचा तोटा होणार या गोष्टी आपल्याला सांगितल्या, परंतु लोकशाहीमध्ये विकासाच्या कामांवर चर्चा व्हावी, देशाच्या प्रगतीच्यासाठी काय करणं आवश्यक आहे त्यावर चर्चा व्हावी, मतदारसंघातल्या विकासासाठी काय करता येईल त्यावर चर्चा हवी, राज्याच्या विकासासाठी काय करता येईल त्याच्यासाठी चर्चा हवी. परंतु दुर्दैवानं, अत्यंत दुर्दैवानं, अत्यंत खेदानं अशा प्रकारचं समाजहिताच्या किंवा देशहिताच्या, राज्यहिताच्या किंवा आपल्या विभागाच्या हिताच्या गोष्टी न होता केवळ जातीय समीकरणावर जर या देशातल्या निवडणुका होऊ लागल्या तर देशाचं भवितव्य कुठल्या मार्गाने चाललंय याचा विचार करण्याची वेळ आता सध्या आलेली आहे. आणि देशातले मतदार या संदर्भामध्ये सक्षमपणानं भविष्यामध्ये विचार करतील अशी आशा केवळ आपण व्यक्त करू शकतो. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.